पंढरपूर येथे राजा भगीरथ चॅरिटेबल ट्रस्टतर्फे कोडीबा बुरफुले यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. राजा भगीरथ ट्रस्टचे अध्यक्ष दिलीप सगर साहेब, सचिव प्राचार्य डॉक्टर PN Sagar, सौ उर्मिला खेरुडकर, श्री श्रीनिवास शेट्टी, प्राध्यापक अशोक मरडे, OBC समाजाचे मराठवाडा अध्यक्ष श्री विनायक सगर साहेब, राजा भगीरथ ट्रस्टचे सर्व सदस्य व तमाम महाराष्ट्रातून सगर गवंडी बेलदार समाजाच्या वतीने शुभांगी युवराज सगर ह्या मुलीचे वडील लहान असताना मृत्यू झाला. काही दिवसात आईला हृदयविकाराचा झटका आला, त्यात आईचा मृत्यू झाला. त्या मुलीला राजा भगीरथ ट्रस्टच्या वतीने 70,000ची मदत करण्यात आली. आभार गंगाधर जंगमवाड यांनी मानले. कार्यक्रम संपला असं जाहीर करण्यात आलं. CT India News प्रतिनिधी माधव जंगमवाड, राजूरकर.
त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करते. हां, आणि माझं खरंच मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते राजा भगीरथ चॅरिटेबल ट्रस्ट जे की माझ्यासाठी करत आहे. आणि मी एक आवाहन करू इच्छिते की समाजाने जे माझ्यासाठी करत आहे जस्ट नाव, पण नंतर समाजासाठी मी माझ्या दोन्ही हाताने पुढे चालून काय करू शकेल ह्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि एक सांगायचं म्हणलं तर माझी ओळख शुभांगी सुवर्णा युवराज सगर याच्यानेच ओळख राहावी सगळ्यांसाठी, कारण माझ्या मम्मीने जे केलं आहे म्हणजे अवयवदान हे आपल्या समाजामध्ये तर पहिलीच व्यक्ती असेल ज्यांनी अवयवदान केलेलं आहे. आणि माझ्या मम्मीमुळे आज 4 ते 5 व्यक्ती जीवन जगतायत जे की अवयवदान केल्यामुळे. मग आम्ही माझ्या मम्मीला त्यांच्या नजरेतच बघतो. सो ते सांगायचं होतं. आणि दुसरी एक गोष्ट जी समाज बांधव त्यांनी जे सांगितले की ती संकल्पना साधून पूर्ण समाज एकत्रित येऊन पुढे कार्यक्रम करणे किंवा संघटित राहणे आणि समाज बांधव ही संकल्पना पुढे चालू ठेवावी ही एक इच्छा आहे. आणि आज खरं सांगायला तर आज 6 महिने झाले पूर्ण माझे, आज मासिक आहे माझ्या मम्मीचं. आणि उद्या माझ्या पप्पांची 15वे पुण्यस्मरण, 15th death anniversary आहे. आणि त्याच्यासाठीच म्हणजे आता <laughs> काय बोलू, एवढंच मी सांगू इच्छिते की समाज एकत्रित यावे आणि सगळ्यांची मदतही करावी आणि एकत्रितपणे राहणे आणि पुढे असे कार्यक्रम चालू ठेवणे किंवा एकमेकांना मदत करणे ही संघटना जी आपण सगर समाज म्हणतो, सगर समाजच म्हणलं तरी चालणार, ह्याच्यामध्ये खूप जण येतात जसे की उप्पार, बेलदार समाज एक्सेट्रा, हो सगळेच गवंडी समाज म्हणतात ते ती संघटना ही सोबत एकत्रित राहावी आणि असे प्रकल्प करावे.
आहे. कधी अमावस्येच्या रात्री सुद्धा चांद निघू शकते, संघटनेची एवढी ताकद आहे असं. आणि त्या हिशोबानंच हे कामकाज चालू आहे असं मला वाटते. आणि कुठल्याही ट्रस्टनं ज्याच्याकडं घरचा कारभारी असो, गावचा असो, कोण्या ट्रस्टचा असो, जो सूत्रधार आहे, ज्याच्या हातावर काम आहे, कुठंतरी चुकते, त्याला लोक नावं ठेवतात, म्हणून ते थांबायचं नाही. आणि चुका काढण्यापेक्षा सूचना करायच्या आणि योग्य सूचना आल्या ते ट्रस्टचे लोक आपोआप त्याच्यावर अंमलबजावणी करतात असं मला वाटते. असंच यांचं चाललं आहे.